नमस्कार मित्रांनो, जय हिंद. मित्रांनो, तुमच्यासमोर एक उदाहरण घेतलंय बघा. एका सभागृहात खुर्च्या व टेबल यांची संख्या 36 आहे, टेबल व स्टूल यांची संख्या 29 आहे व खुर्च्या व स्टूल यांची संख्या 41 आहे, तर खुर्च्या किती? या उदाहरणात मित्रांनो खुर्च्या, स्टूल आणि टेबल यांच्या संख्या एकमेकात एकत्र करून आपल्यासमोर दिलेल्या आहेत. यातून त्या आपल्या वेगळ्या काढायच्या आहे, म्हणजे आपल्या खुर्च्यांची संख्या मिळेल. आपण मित्रांनो ह्या उदाहरणात फक्त खुर्च्यांची संख्या नाही शोधणार, यामध्ये आपण खुर्च्यांचीही संख्या शोधू, टेबलाचीही शोधू आणि स्टूलची देखील शोधू. कारण मित्रांनो अशा प्रकारचा जर प्रश्न आला तर एकाच प्रकारची किंमत कशी काढायची ते समजावून घेण्याऐवजी सर्वच किमती काढायला शिकू आपण, म्हणजे टेन्शनच राहणार नाही. खूप सारे मित्र आहेत ज्यांचा हा प्रश्न सोडवताना गोंधळ होतो, परंतु मला खात्री मित्रांनो आजचा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला या टाईपचा प्रश्न सोडवायला यानंतर कधीच अडचण येणार नाही. तर चला मित्रांनो, वेळ अजिबात वाया घालवणार नाही. Let get started. हा प्रश्न समजावून घेण्याच्या अगोदर मित्रांनो एक छोटंसं बेसिक तुम्हाला समजावून सांगतो बघा. उदाहरणार्थ x अधिक y बरोबर 36, y अधिक m बरोबर 29 आणि x अधिक m बरोबर 41 अशी मी मांडणी केली. आता या ठिकाणी यामध्ये तुम्हाला x किंवा y किंवा m अशा तीन वेगवेगळे चल दिले, या प्रत्येक चलाची किंमत किती काढायला सांगितली. असं उदाहरण दिलं आणि किंमत काढायला सांगितली, तर कशी काढणार? तर यासाठी मित्रांनो तुम्ही कोणतीही दोन समीकरणं निवडा. समजा तुम्ही ही वरची दोन समीकरणं निवडली, बरोबर? ही दोन समीकरणं मी समोर ठेवतो बघा. x अधिक y बरोबर 36 आणि y अधिक m बरोबर 29, बरोबर? या दोघांची मी आता काय करणार आहे, बेरीज करणार आहे. बेरीज केल्यानंतर काय होईल बघा, x अधिक m, बरोबर? x आणि m याची बेरीज होणार नाही म्हणून x अधिक m होईल, बरोबर? आणि y y ची बेरीज होताना काय होईल, तर तो 2y होईल. येतंय लक्षात मित्रांनो? थोडंसं तुमच्या अजून व्यवस्थितपणे लक्षात येईल बघा. y अधिक m ऐवजी m अधिक y, थोडंसं मी उलटपालट करून घेतो. बेरीज करताना संख्या उलटपालट केली तरी काही अडचण नाही, उत्तर तेच राहतं. आता बघा, y आणि y याची बेरीज केली तर 2y उत्तर येईल आणि x आणि m ची बेरीज केली तर ती जशी आहे तशीच मांडावी लागेल, बरोबर? आणि इकडं 9 6 15 होतील, 3 2 3 2 5 आणि 1 6 65, बरोबर? आता मित्रांनो हे 2y आपण तसेच ठेवू बघा. 2y बरोबर, हे उजव्या बाजूला 65 आहे, बरोबरच्या चिन्हाच्या उजव्या बाजूला 65 आहे.
हे जे एक्स अधिक यम आहे ते 2 वायला इथं बेरजेत आहे, हे बरोबरच्या चिन्हाच्या पलीकडे नेताना वजा एक्स अधिक यम करू. येतंय लक्षात मित्रांनो? आता बघा हे जे समीकरण मिळालं बघा, हे समीकरण 2y बरोबर 65 वजा एक्स अधिक यम, एक्स अधिक यमची इथं किंमत तुम्हाला माहिती बघा, इथं तिसरं समीकरण आहे एक्स अधिक यम बरोबर. आपण हे दोन समीकरणं घेतली होती, हे राहिलं होतं ना, एक्स अधिक यम बरोबर 41 आहे, म्हणजेच 65 मधून 41 वजा केले की जे उत्तर मिळतं, 5तून 1 गेला 4 उरला, 6तून 4 गेले 2 उरले, 24 जे उत्तर आलं ते 2y बरोबर 24 आलंय. आणि मग वाय बरोबर हा 2 इथं गुणाकारात आहे, इकडे भागाकारात जाईल, 24 भागिले 2 बरोबर बे एके बे, बे साती बे दुने 4. तर अशा पद्धतीने वाय बरोबर 12 हे उत्तर तुम्हाला मिळालं. काय केलंय व्यवस्थित लक्षात घ्या मित्रांनो. दोन समीकरणं घेतली, तीन समीकरणं दिली, त्यातली दोन उचलली, दोनची बेरीज केली, बेरीज केल्यानंतर एक त्याच्यातलं एक चल सारखं आहे म्हणून ते दुप्पट लिहिलं, आणि दोन चल असे आहेत की त्यांची बेरीज होत नाही म्हणून जशी तशी मांडली. हे जे जसेच तसं चल मांडलंय मित्रांनो, हे 100% तुमचं तिसरं समीकरण असणार, हे लक्षात ठेवा. हीच ट्रिक आहे इथं. आणि ते तिसरं समीकरण इकडून उचललं तर बरोबरच्या चिन्हाच्या बाजूला पलीकडे नेलं तर ते वजाबाकीत जातं, आणि मग हे तिसऱ्या समीकरणाची जी किंमत असते ती किंमत त्यातून वजा करा, इकडं दुप्पट आहे तर त्या दोनने भाग द्या, तुम्हाला एकाची किंमत मिळून जाईल कोणत्या तरी, बरोबर. आता एकाची मिळाली, वायची मिळाली, वायची किंमत मिळाली, एक्सची मिळून जाईल बघा. वायच्या किमतीच्या जागेवर वायची किंमत टाका, इथं बेरजेत आहे ती वजाबाकीत जाईल, 36 वजा 12 केले की एक्सची किंमत मिळेल. तसं वायची झाली, मग एक्सची झाली, एमची, इथं परत वायची टाका, पुन्हा ते 29 मधून वजा करा, एम मिळून जाईल. म्हणजे एकच छोटीशी ट्रिक तुमच्या जर लक्षात आली ना तर ही उदाहरणं झटकन सोडवता येतात तुम्हाला. आता आपण जसं एक्स, वाय आणि एमच्या किमती मांडल्या आणि ते सोडवायचं कसं समजावून घेतलं ना, त्याच किमती आपण याला टाकू बघा. खुर्च्या एक्स मानू, खुर्च्या बरोबर एक्स, टेबल बरोबर वाय आणि स्टूल बरोबर एम मानू. हे तर लक्षात आलं तुमच्या. हे सुद्धा करायची गरज पडणार नाही मित्रांनो तुम्हाला, परंतु जरा समजावून घेण्यासाठी लक्षात घ्या हे असं. खुर्च्याला एक्स मानू, टेबलला वाय म्हणू, स्टूलला एम म्हणू. आता इथं बघा खुर्च्या आणि टेबल, खुर्च्या आणि टेबल म्हणजे एक्स अधिक वाय, एक्स अधिक वाय बरोबर 36 आहे, टेबल आणि स्टूल 29 आहे. टेबल आणि स्टूल म्हणजे वाय आणि एम, वाय अधिक एम बरोबर 29 आहे आणि खुर्च्या व स्टूल, खुर्च्या व स्टूल म्हणजे एक्स आणि एम, एक्स अधिक एम बरोबर 41 आहे. आपल्याला विचारल्या खुर्च्या, आपण सगळ्यांच्या किमती काढू. आता मी तुम्हाला सांगितलं हा एक्स अधिक एम जो आहे हा थोडा बाजूला ठेवू, आपण या दोघांची तुलना करू. एक्स अधिक वाय 36 आहे, वाय अधिक एम. आता ही वाय वाय जरा एका खाली एक घेऊ म्हणजे आपल्याला समजायला जरा सोपं जाईल. बघा एक्स अधिक वाय बरोबर 36 आणि एम अधिक वाय बरोबर 29, जे आपण आत्ता सोडवलं. वाय वाय काय होईल, 2 वाय होईल, याची बेरीज करायची बरं. आणि एक्स आणि एम हा एक्स अधिक एम असा होईल बरोबर, आणि त्याला जोडून अधिक 2 वाय बरोबर 9 6 15 65 बरोबर. आता हे एक्स अधिक एम ह्या 65 मधून वजा करायचे, कारण बरोबरच्या चिन्हाच्या डाव्या बाजूला ते बेरजेत आहे, पलीकडे जाऊन वजाबाकीत जातील, म्हणजे 65 वजा एक्स अधिक एम, 2 वाय बरोबर 65 वजा एक्स, एक्स अधिक एम ना, एक्स अधिक एम माहिती ना तुम्हाला, एक्स अधिक एम, एक्स अधिक एम 41 आहे, 41 वजा करून टाका, म्हणजेच वाय बरोबर 65 वजा 41, 5तून 1 गेला 4, 6तून 4 गेला 2, हे 2 जे गुणाकारात होते ते याला भागाकारात केले आणि उत्तर आलं 12. बघा वाय बरोबर 12 आले, तुम्हाला टेबल 12 मिळाले, टेबलाची किंमत 12 मिळाली. बघा आता तुम्ही ही किंमत कुठेही टाका, बघा वायची किंमत 12 आली ना, तर एक्स अधिक वाय बरोबर 36 आहे, एक्स अधिक वायची किंमत 12 आहे बरोबर 36, म्हणजेच एक्स बरोबर 12 अधिक आहे ते पलीकडे जाऊन वजा होतील, 36 वजा 12 बरोबर 6तून 2 गेले 4, 3तून 1 गेला 1, 14. बघा एक्स 14 आले, एक्स काय आहे खुर्च्या, खुर्च्या 14. याच पद्धतीने मित्रांनो तुम्हाला एम काढायचा आहे, वाय अधिक एम बरोबर 29, वायची किंमत 12 आहे अधिक एम बरोबर 29, तर एम बरोबर 29 वजा 12 आणि म्हणून 9तून 2 गेले 7, 2तून 1 गेला 1, तर एमची किंमत आली 17, एम आहे 17, स्टूल आहेत 17. आता तुम्ही याची प्रत्यक्ष बेरीज केली आणि हा पडताळा घेतला तरी तुमच्या लक्षात येईल की आपण ह्या पद्धतीने हे उत्तर सोडवू शकतो. हे झालं मित्रांनो संपूर्ण प्रोसेस मी तुम्हाला समजण्यासाठी वापरून दाखवली. ही कोणतीही प्रोसेस जास्त काही न करता झटपट याचं उत्तर काढता येतं आपल्याला, परंतु एकदा आपल्याला हे माहीत असलं पाहिजे आणि हे कसं सोडवायचं हे एकदा तुमच्या लक्षात आलं ना, यातल्या शॉर्ट ट्रिक तुमच्या लक्षात येऊन जातात आपोआप. यातल्या काही पायऱ्या आपल्याला गाळून टाकता येतात, पटकन पुढच्या पायरीकडे आपल्याला जाता येतं. कसं ते समजावून घेऊ दुसऱ्या उदाहरणामध्ये.
चला तर मित्रांनो पुन्हा एकदा उदाहरण वाचतो. उदाहरण तेच आहे, फक्त हे उदाहरण तुमच्याकडून परत कधीच चुकू नये म्हणून मी त्याच टाईपचं दुसरं उदाहरण घेतलं पुन्हा एकदा. बघा, गहू व तांदूळ आलं तुमच्या लक्षात, एक्स अधिक वाय. गव्हाला एक्स म्हणा, तांदूळाला वाय म्हणा. गहू व तांदूळ यांचे एकूण वजन 27 kg आहे, बरोबर, किलोग्रॅम आहे. तांदूळ व डाळ यांचे एकूण वजन 20 किलोग्रॅम आहे व गहू व डाळ यांचे एकूण वजन 23 किलो आहे. तर काय, गव्हाचं विचारू द्या, तांदूळाचं विचारू द्या किंवा डाळीचं विचारू द्या, बरोबर, किंवा तिघांचं एकत्रित वजन किती असाही प्रश्न येऊ शकतो. तर तुम्ही कोणत्याही प्रश्नाचं उत्तर देऊ शकता. त्यासाठी तुम्हाला गव्हाचं, तांदळाचं आणि डाळीचं प्रत्येकाचं वेगवेगळं वजन माहीत पाहिजे, बरोबर की नाही. मग ते सोडवायचं कसं, तर तुम्हाला मी सांगितलंय गहू आणि तांदूळ यांचे 27 आहे ना. आता एक सोपी आयडिया सांगतो बघा, जरा पटकन जाऊ आपण. गहू अधिक तांदूळ यातल्या कोणत्याही दोघांची बेरीज करायची, हे तर आपलं ठरलंय, बरोबर. मग गहू आणि तांदूळ याचं 27 आहे. तांदूळ व डाळ मी उलट करतो जरा, डाळ व तांदूळ करतो. तांदूळ आणि डाळ दिलं होतं, मी इथं डाळ अधिक तांदूळ केलं, ते आहे 20. ह्या दोघांची आपण बेरीज करू. तुम्ही म्हणाल आता एक्स वाय मानले नाही तुम्ही, काही गरज नाही मित्रांनो. तुमच्या जर लक्षात बसलं ना एकदा, तर इथं तांदूळ तांदूळ, इथं तांदूळाला तुम्ही जर एक्स मानला तरी एक्स एक्स 2 एक्स होतील. मग इथं 2 तांदूळ करून आपण सोपं जरा लक्षात येण्यासाठी 2 तांदूळ, इथं मध्ये अधिक राहील गहू आणि डाळ, गहू अधिक डाळ होईल, बरोबर. हे जरा बाजूला ठेवू, बरोबर. बेरीज केली, 20 आणि 27 होतील 47. आता तुम्हाला माहिती मित्रांनो, 2 तांदूळ यातला 2 इकडे भागाकारात जाणार आहे आणि गहू अधिक डाळ हे इथं बेरजेत आहे, इकडे वजाबाकीत जातील. म्हणजे 47 मधून आपल्याला वजा काय करायचंय, गहू अधिक डाळ. गहू अधिक डाळ बघा यांचे वजन 23 kg आहे. मी तुम्हाला सांगितलं दोन राशी यांची एकदा बेरीज केली का तुम्हाला बरोबर ट्रिक सापडते. ती ट्रिक, हे जी बेरीज सापडते ना, ही बरोबर तिसरी राशी असते. गहू व डाळ यांचे वजन 23 kg आहे. गहू व डाळ 23 आहे ना, हे इकडे जाऊन वजा करायचे ना, डायरेक्ट वजा करून टाका. आलं लक्षात मित्रांनो. आणि हे दोन भागाकारात आहे, तर आपण काय करू, 47 वजा 23 करू. 7तून 3 गेले 4 राहिले, 4तून 2 गेले 2. हे दोन भागाकारात नेऊ, उत्तर तुम्हाला तांदूळाचं मिळेल, बरोबर की नाही. आता काय उत्तर मिळेल, तांदूळ किती, तर 2 ने 24ला भाग दिला तर उत्तर आलं 12. हे मिळाले तांदूळ. हे काय मिळाले, तांदूळ. इथं सरळ लिहून घेतो बघा, तांदूळ आहे 12 kg, बरोबर. आता गहू किती, मग गहू किती बघा, गहू आणि तांदूळ 27 आहे ना, मग तांदूळ 12 आहे तर 27 मधून हे तांदूळ काढून टाकू, उरतील गहू, बरोबर. 27 मधून 12 काढले मित्रांनो, 7तून 2 गेले 5 राहिले, 2तून 1 गेला 1 राहिला, गहू मिळाले 15 kg. आणि शेवटी राहिली डाळ, तर डाळ किती असणार आहे बघा, डाळ आणि तांदूळ 20 आहे ना, डाळ आणि तांदूळ 20 आहे.
मग डाळ आणि तांदूळ जर 20 आहे, त्यातले तांदूळ 12 आहे, तर डाळ आहे 8 kg. आता मात्र आपल्याला काही जास्त पायऱ्या करत बसायची गरज पडली नाही मित्रांनो. एकदा तुम्हाला ह्या प्रश्नाचा टाईप हे सोडवायचं कसं हे पहिल्या उदाहरणामध्ये तुम्हाला समजावून सांगितलंय, ते एकदा बारकाईने व्यवस्थित समजावून घ्या. नंतर तुम्ही डायरेक्ट तोंडी सुद्धा याचं उत्तर काढू शकता मित्रांनो, तुम्हाला जास्त काही पायऱ्या करायची गरज पडणार नाही. हा जो प्रश्न आहे मित्रांनो आपल्याच एका मित्राने विचारला होता, परंतु मित्रांनो जसं त्या मित्राला अडचण आली हा प्रश्न सोडवताना तसं तुम्हालाही अडचण येऊ शकते. तुम्हालाही याचं उत्तर कसं काढायचं पटकन हे जर माहीत नसेल तर सर्वांसाठीच मी ठरवलं की सर्वांसाठीच हा एक व्हिडिओ बनवून देऊन टाकू. छोटासा व्हिडिओ राहील पण देऊन टाकू, म्हणजे ह्या प्रश्नाची पुन्हा अडचणच राहायला नको. तर मला खात्री मित्रांनो ह्या प्रश्नाची पुन्हा तुमची अडचण राहणार नाही. आणि हा प्रश्न कसा सोडवायचा हे तुमच्या जर लक्षात आलं असेल ना मित्रांनो, तर पहिल्यांदा आपल्या व्हिडिओला लाईक करून टाका. इथं मित्रांनो महत्त्वाची ट्रिक काय आहे, इथं तुम्हाला तीन समीकरणं तयार होतील बघा. हे पहिलं समीकरण आहे गहू व तांदूळ 27, हे दुसरं आहे तांदूळ व डाळ 20 आणि हे तिसरं आहे गहू व डाळ यांचं 23 आहे. तर इथं तीन प्रकारच्या राशी आहे, इथं गहू, तांदूळ आणि डाळ ह्या तीन प्रकारच्या वस्तू आहे, त्यांचं वेगवेगळ्या प्रकारे तुम्हाला वजन एकत्र करून दिलेलं आहे. अशा प्रकारचं उदाहरण आलं रे आलं का कोणत्याही दोन राशी तुम्ही ह्या दोघांची जरी बेरीज केली ना, या दोघांची गहू डाळ आणि डाळ तांदूळ डाळ आणि गहू डाळ यांची बेरीज जरी केली ना तरी सुद्धा तुम्हाला उत्तर आपोआप मिळत जाईल. फक्त काय करायचं, बेरीज केल्यानंतर इथं कोणता तरी एक जो घटक असतो तो दोनदा येईल, बरोबर, त्याची बेरीज होईल म्हणजे दुप्पट होईल तो, आणि इकडे जो राहील त्याची बेरीज जी मांडतो तुम्ही ती बेरीज हे तिसरं समीकरण असतं, ते वजा करायचं असतं फक्त, आणि त्याची किंमत ऑलरेडी उदाहरणामध्ये असते. हीच ट्रिक आहे मित्रांनो, आणि ही ट्रिक ज्याच्या लक्षात आली ना ह्या टाईपचं उदाहरण तो झटकन सोडवू शकतो. एक उदाहरण मित्रांनो मी तुमच्यासाठी देणार आहे, त्याचं उत्तर मित्रांनो तुम्ही शोधायचं आहे. उत्तर मी सांगणारच आहे, परंतु तुम्ही अशा पद्धतीने करून प्रत्यक्ष तसं उत्तर तुमचं येतं का ते चेक करायचं आहे. म्हणजे मित्रांनो त्या उदाहरणामुळे तुमचा सराव देखील होईल, आणि जर तुम्हाला अडचण वाटलीच तर आपण हे उदाहरण किंवा याच्या आधीचं उदाहरण कसं सोडवलं ते पुन्हा एकदा पहा, म्हणजे पुन्हा एकदा तुमच्या व्यवस्थित लक्षात येईल, आणि मग मी दिलेल्या उदाहरणाचा पुन्हा एकदा सराव करा. म्हणजेच मित्रांनो मी तुम्हाला जे उदाहरण देतोय तेच तुमच्या सरावासाठी असणार आहे, कारण गणित हा सरावाचा विषय आहे. तुम्ही जितका जास्त सराव कराल ना तितकं गणित तुमच्या अंगवळणी पडेल. आणि खूप साऱ्या मित्रांची मागणी होती की सर तुम्ही उदाहरणं देतात पण सरावासाठी सुद्धा उदाहरणं द्या, तर आजच्या व्हिडिओत मी तुम्हाला सरावासाठी उदाहरण देणार आहे.
तुमच्या सरावासाठी उदाहरण दिलंय बघा मित्रांनो. एका टोपलीत झेंडू व गुलाबाची 35 फुले आहेत, गुलाब व शेवंतीची 49 फुले आहेत, झेंडू व शेवंतीची 56 फुले आहेत. म्हणजे तीन प्रकारचे स्टेटमेंट आहेत बघा, तीन समीकरणं तयार होतील. तुम्हाला माहिती आहे त्यातल्या कोणत्याही दोन समीकरणांची बेरीज करा, जे वजा होणार आहे ते तिसरं समीकरण असणार आहे. तर ते तुम्हाला आयडिया आली असणार आहे, ट्रिक तुमच्या लक्षात आली असणार आहे. शेवंतीची 56 फुले आहेत, तर काय प्रश्न काय विचारला, गुलाबाची फुले किती किंवा शेवंतीची फुले किती किंवा झेंडूची फुले किती असा प्रश्न येईल, किंवा तिन्ही मिळून सगळी फुले किती असणार असाही प्रश्न येऊ शकतो. त्यासाठी सोपं काय, तर सर्वच फुले किती किती आहेत हे शोधून काढा तुम्ही. तर चला मित्रांनो, ह्या उदाहरणाचा सराव करा. या टाईपचं उदाहरण आल्यानंतर तुम्हाला आता पुन्हा कधीही अडचण यायला नको. हे उदाहरण कसं सोडायचं तुमच्या लक्षात आलं असेल, तुम्हाला हे उदाहरण सोडवण्याची पद्धत आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करून टाकायचं. तुमच्याकडून आपला चॅनल सबस्क्राईब करायचा राहून गेला असेल मित्रांनो तर आपला चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण मी तुम्हाला नेहमी सांगतोय, तुम्हाला माहितीसुद्धा आहे की आपल्या चॅनलवर गणित कसं सोपं होईल हे समजावून देण्यासाठी मी अशा महत्त्वाच्या टॉपिकवर तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन येत असतो. त्यासाठी मित्रांनो चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे मी तुम्हाला व्हिडिओ दिला की तो लगेच तुमच्यापर्यंत पोहोचून जाईल. आणि अजून एक महत्त्वाचं मित्रांनो, तुमच्यासारख्या खूप साऱ्या मित्रांना अशा व्हिडिओंची गरज असणार आहे, त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ जर पोहोचवायचा असेल तर तुम्ही तो नक्की पोहोचवू शकता. तुमच्या किमान 5 मित्रांना आपला हा व्हिडिओ नक्की शेअर करा, म्हणजे त्यांच्यापर्यंत सुद्धा हा व्हिडिओ पोहोचून जाईल. तर मित्रांनो लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तुमची काही अडचण असेल, काही शंका असेल गणितासंबंधी तर आपल्या ह्या व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. तुमच्या प्रश्नांची जरूर उत्तर देईल मित्रांनो. लवकरच भेटूया अशाच एखाद्या महत्त्वाच्या टॉपिकमध्ये. तोपर्यंत बाय बाय, जय हिंद.